Ambegaon तालुक्यातील माळीण येथील दुर्घटनेला मंगळवार दिनांक 30 रोजी 10 वर्ष पूर्ण झाली. या स्मृती दिनानिमित्त ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला मृतांच्या आठवणीने कुटुंबातील मुली, मुले व नातेवाईक यांचे हृदय गहिवरून आले होते. दुर्घटना झालेल्या ठिकाणी बांधण्यात आलेल्या स्मृतिस्तंभाला मान्यवर आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत 151 मृतांना सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. सामूहिक श्रद्धांजली कार्यक्रम प्रसंगी पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, पूर्वाताई वळसे पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती संजय गवारी, बाजार समितीचे माजी सभापती देवदत्त निकम, माजी सभापती प्रकाश घोलप, प्रांत अधिकारी गोविंद शिंदे, ग्रामस्थ, नातेवाईक उपस्थित होते. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील म्हणाले, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मदत व पुनर्वसनाच्या माळीण गावच्या सर्वांगीण विकासासाठी निधी कमी पडला नाही. ग्रामस्थांनी सुचवलेली कामे पूर्ण करण्यात येतील. श्रद्धांजली कार्यक्रमात अनेक ग्रामस्थांनी आपली मनोगत व्यक्त करून शोक व्यक्त केला.
RSSची संघटना असेल, NDRF असेल, या सगळ्या संस्था शासनाच्या मदतीला धावल्या आणि शासनाच्या देखील सर्व सर्व अधिकारी, अगदी क्लास 1 अधिकारी देखील या ठिकाणी 8-8 दिवस मुक्कामी राहिले. ते सगळं मदत कार्य करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. मदत कार्यामध्ये काही अडकलेली 5, 8-10 माणसं सोडली किंवा हॉस्पिटलला एक लहान बालक त्या ठिकाणी वाचलं, असे काही अपवादात्मक प्रसंग सोडले तर बाकीच्या लोकांना त्याच्यामध्ये जीव वाचवण्याची संधी मिळाली नाही. जे लोक कामाच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं बाहेर होते, म्हणजे गावाच्या बाहेर होते, कोणी घोडेगावला असतील, कोणी मंचरला असेल, कोणी पुण्याला असतील, ती माणसं वाचली. आणि आमच्या लेंबे साहेबांसारखी काही माणसं इकडं शेतात वगैरे पाहणी करायला गेले, असं काही बाजूला गेले, तेवढ्यांनाच फक्त त्या ठिकाणी आयुष्याला संधी दिली.
होता. पण आज 10 वर्षानंतर गावाचं जे पुनर्वसन झालंय, तुमच्या सगळ्यांचा जो एक जज्बा आहे तो इथे दिसतोय. जग निर्माण केलं, आपल्या आयुष्याला एक नवीन गती मिळाली आणि तुमच्याकडनं इतकी मोठी ही शिकण्यासारखी गोष्ट आहे. कारण आयुष्यात चढ उतार हो येतच राहतात, दुःखाचे प्रसंग येतात, सुखाचे प्रसंग येतात, आयुष्य कधीच एकसारखं नसतं. आणि कधी कधी तर इतके दुःखाचे प्रसंग येतात की आपल्याला वाटतं की आपलं जग त्याच्यातनं परत कधीच निर्माण होणार नाही, पण ते असं नसतं, नियती अशी नाही आहे. आणि तुम्ही जे निसर्गाच्या जवळ इतके राहिलेली लोक आहे, तुम्हाला हे आमच्यापेक्षा जास्त नीट माहिती आहे की निसर्गामध्येच परत परत स्वतःला निर्माण करायचं, आपलं जग निर्माण करायचं, स्वतःचं व्यक्तिमत्व निर्माण करायची ताकद आपल्याला निसर्गातनंच भेटते. ते तुम्ही सगळ्यांनी केलं आहे. आजच्या दिवशी त्या सगळ्या व्यक्ती ज्यांचे जीव इथे गेले 10 वर्षांपहिले, त्यांच्या सगळ्यांच्या स्मृतीला.
मला टीव्हीवर त्या ठिकाणी.
पाहायला मिळाली. आणि आदल्याच दिवशी माझ्याच भागामध्ये एका नैसर्गिक आपत्तीला आम्ही सामोरं गेलेलो होतो. दुसऱ्या दिवशी या ठिकाणी आपल्या भागामध्ये ही आपत्ती कोसळली. त्याच वेळेस मी विचार केला की त्या ठिकाणच्या प्रशासनावर आणि लोकप्रतिनिधींवर किती ताण या घटनेमुळं आलेला असणार आहे. एकाच गावातील 151 लोक एखाद्या दुर्घटनेमध्ये जाण्याची मला असं वाटतं ही महाराष्ट्रातल्या इतिहासातील पहिली वेळ असावी. अतिशय दुःखद अशी घटना या ठिकाणी झालेली. आताच आपण सकाळी ज्यावेळेस त्या ठिकाणी श्रद्धांजली आम्ही अर्पण केली, पुष्पचक्र वाहिलं, अतिशय मन हेलावून आलेलं. 151 व्यक्ती एखाद्या गावातले जाणं, एकाच कुटुंबातले ते बाबा समोर बसलेले 7-7 माणसं डोळ्यात देखत आपल्या घरातून नाहीशी होणं, मला असं वाटतं.